रामकृष्ण हरी मंडळी. तर चला तर आज आपण व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली. तर पाहता किती वाजलेले आहेत, तर 8:30 वाजलेले. तर चला सकाळची कामं वगैरे सगळी आवरली, देवपूजा सगळं झालं. तर चला म्हणलं आता स्वयंपाकामध्ये रोजच प्रश्न पडतो किती भाज्या काय असलं तर काय करावं काय करावं. तर चला म्हणलं आज माझ्याकडं नाही का रात्रीची चुक्याची भाजी होती. हे पहा, तरी भाजी काल 4-5 वाजता बनवली होती, पण कुणी लवकर जेवलं नाही आणि संध्याकाळी नाही का आमच्याकडं जास्त आंबट वस्तू खात नाही. तर घरातली म्हणजे चुक्याची भाजी आंबट संध्याकाळी नको आम्हाला, म्हणजे आम्ही सकाळी खातो. मग मला दुसरी भाजी बनवावी लागली. तर म्हणलं चला आता एवढी कटोराभर भाजी याचं काय करायचं. तर चला म्हणलं आपण आता तुमच्याशी मी धपाटे पण वेगवेगळ्या नमुन्याची वेगवेगळ्या पदार्थाची तुमच्याशी शेअर केलेल्या धपाट्याचा पण थालपिठाचा व्हिडिओ. पण चला म्हणलं आज चुक्याची भाजी रात्रीच्या तर वाया कशाला घालवायची. तर याच्यापासून अजून आज मी मस्तपैकी अशी धपाटे बनवणार आहे. तर प्रत्येक वेळेस आपण जरी एक वस्तू पुन्हा पुन्हा दाखवलं तर करण्याची पद्धत प्रत्येक वेळेस नाही का मंडळी. आता हे चुक्याच्या भाजीसाठी मी पीठ आहे माझ्याकडं मिक्स पीठ आहे. याच्यामध्ये सगळे सगळे वस्तू आहेत, पदार्थ आहेत. मिक्स पिठामध्ये पूर्ण डाळी आहेत, धने आहेत, मेथी दाणे, जिरं, ओवा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक वस्तूचं मी हे मिक्सरचे पीठ करून ठेवलेले आणि चाळून पण ठेवलेले. आणि पीठ संपले की मी दुसरं पण लगेच तयार करून ठेवते. नेहमी 12 महिने माझ्या घरात हे मिक्स पीठ असतं. आपल्याला धपाट्याला, थालपिठाला, कशाला पण आपल्याला कामी येतो उपयोगी, म्हणून मी मिक्सरचं पीठ घरात असतं. तर त्यासाठी बघा पूर्ण ह्यात वस्तू आहेत. तर हे मिक्सर आणि ह्याला मोजून मापून नाही काही नाही, कारण आपल्या अंदाजाने घ्यायचंय. तर पाहिजे अंदाजाने चांगल्या मोठ्या 2 वाट्या पीठ हे, 3 वाट्याचा अंदाज पीठ घेतलेले. आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. ओवा, जिरंपासून, धन्यापासून पूर्ण वस्तू याच्यामध्ये आहेत, पोह्यापासून, डाळ्यापासून. तरी पण मी वरतून थोडेसे ओवा, जिरं हे ते टाकणार आहे. याच्यामध्ये खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलेले, आपल्या अंदाजानेच घेतलेले थोडंसं. तांदूळ पण याच्यात आहे मिक्स पिठात, तरी पण वरतून घेतलं, आणखी खुसखुशीत धपाटे होतात. आपल्याला आता प्रत्येक धपाटे थालपीठ करत असलं बेसन पीठ तयार घ्या, गव्हाचं घ्या, ज्वारीचं घ्या, तांदळाचं घ्या, बाजरीचं घ्या, असं करेपर्यंत काय करायचं, थोडासा वेळ काढायचा आणि असे मिक्स पीठ सगळं म्हणजे मटकीपासून मसूर सगळं सगळं मूग डाळ सगळं पासून अशी वेळ काढायचा, थोडंसं सगळं घ्यायचं, थोडं थोडं भाजायचं आणि त्याचं पीठ तयार करायचं. पहा काही करायला पटकन आपण पीठ घेऊ शकतो. आणि भाजल्यानंतर आणि ते पीठ पण कसं खमंगपणा पण येतो, कारण सगळे पदार्थ असताना त्यामध्ये असे एक एक जमा करून असं एकदाच पीठ तयार करून ठेवायचं. खूप छान धपाटे, थालपीठ, पुऱ्या, तिखट पुऱ्या खूप मस्त होते, खमंग होते, असे टेस्टी. तर कुठलं असं पुऱ्या, धपाटे, थालपीठ बनवत असले की हेच पीठ वापरते मी, सगळे पीठ नाही गोळा करत बसत. तर हेच पीठ घेते असं, म्हणजे मी असं भाजून त्याचं पीठ तयार केलेल्या सगळ्या वस्तू अशा भाजून गरम करून. तर चला तर मग आता याच्यात आणखीन कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ घातलेले. आता याच्यात मी बेसन पीठ बिलकुल घालणार नाही, कारण याच्यात हरभरा डाळ पण आहे पिठामध्ये तयार केलेली. तर चला याच्यात आता काय काय घालायचं ते पाहू. 5-2 चमच्याचा अंदाज तीळ टाकलेले, आपण घालायचा चोळून.
मी थोडंसं चिली फ्लेक्स मी घरीच तयार केलेले. हे पहा, हे थोडंसं एक चमचा टाकणार आहे, कारण हे चुक्याच्या भाजीमध्ये पण तिखट आहे आणि हे पण थोडीशी मी टाकली, आणखी टेस्ट येते खमंग. लसण आणि थोडंसं जिरं धोबड धोबड कुटून ते पण यात मिक्स केलेले. चमचा हळद पावडर आणि मीठ थोडंसं घालणार आहे चवीनुसार, कारण भाजीमध्ये पण मीठ आहे. थोडीशी मिरे पूड घालणार आहे, कारण मी घरी तयार केलेले. एवढं तिखट घालायचं कारण म्हणजे नाही का मंडळी, आपली चुका असतो ना आंबट, तर आंबट चुक्याला जास्त तिखटपणा असतो, कारण तिखट मारतं ना आंबट, आंबट पदार्थ तिखटाला मारतं म्हणतात ना, तिखटपणा कमी होतो. ते याच्यात पण आहे, पण आंबट वस्तू असल्यावर तिखट जास्त जास्त टाकावं लागतं, म्हणून मी त्यात चिली फ्लेक्स पण टाकले आणि थोडीशी मिरेपूड पण टाकलेली. मिक्स करून घेऊ. यात ना का जितकं बसेल तितकी मी भाजी घालणार आहे, पूर्ण भाजीची नाही धपाटी बनवणार. आता एवढं पीठ घेतलं नाही, जितकी बसेल तेवढी. आणि याच्यात पाणी बिलकुल घालायची गरज नाही, कारण भाजी असताच पातळ केलेली होती हटून. तर पाहू जितकी मावती तेवढीशी भाजी यात मिक्स करू. पहा मंडळी, हे पहा इतकी भाजी राहिलेली. तर मला वाटलं एवढी भाजी लागणार नाही याला, पण ह्या पहा पूर्ण भाजी लागली. तर चला आता हे पण सगळे पूर्ण टाकून घेऊ. ह्या पहा पूर्ण भाजी झाली. आता खसखस चांगले चुरून घेऊ. आणि अरे हो, याच्यात कोथिंबीर राहिली टाकायची. ह्या पहा कोथिंबीर पण टाकली. कोथिंबीर मिक्स केली तर पहा कटोरवर भाजी पूर्ण भाजी लागली. चला आता हे मस्तपैकी आता मी ही चुलीवर बनवणार आहे. तयारी करेपर्यंत 5 मिनटं हे असंच थोडंसं भिजत ठेवू. पहा हे कसं आहे, एकतर खायला पण वेगळं काहीतरी असं पदार्थ खाण्यात पण करण्यात खाण्यात आनंद, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घरातली भाजी वाया पण जात नाही. आता रात्रीची भाजी समजा आपण खाऊन खाऊन किती खाणार होतो पोळी भाकरीसोबत, ते पण वाया जात नाही. आणि आता तसं तर नाही का थंडीचे दिवस आहेत, आता थंडी थोडी कमी होत येईल आणि भाजी खराब पण होत नाही. फ्रीजमध्ये ठेवली तरी खराब होत नाही, बाहेर ठेवली तरी थंडीचं खराब होत नाही. याचं भाजी पण वाया जात नाही आणि मिक्स मिक्स पीठ पण कारणे लागते आणि पुन्हा वेगळं काय तर करून खाण्यात आनंद पण वेगळाच असतो. तर चला तर आता याची तयारी करू आपण. मस्तपैकी मी लाकडाची शेगडी पीठ चूल मस्त पेटवली. चला धपाट्याला सुरुवात. मस्त तापलेलं आहे, थोडंसं तेल टाकू त्याच्यावर. तवा मस्त तापला, असं कडनी तेल सोडायचं. पहिले धपाटं थोडं चिटकतं ना.
चला तर मंडळी, झाली धपाटी तयार. पहा मस्त. आता रात्रीची भाजी पण वाया जात नाही आणि खायला पण असा वेगळा असा खमंग पदार्थ. तर पहा कशी वाटली आमची रात्रीच्या चुक्याच्या भाजीपासून खमंग अशी केली टेस्टी धपाटी. आवडल्यास तुम्ही पण अशा थोड्याफार उरलेल्या भाज्याचे करून पहा, भाज्या पण वाया जात नाही आणि खायला पण असा वेगळा नवीन पदार्थ भेटते. चला तर मग आमची करण्याची पद्धत आवडल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला आता पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.